दे मला पंधराशे दे.
चल निघ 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 लवकर.
देणार आहेस का नाही देणार आहेस?
नाही देणार.
मम्मी, मी सावताड्याला चाललो फिरायला.
हां हां हां
माझे सगळे मित्र येतात आणि सगळ्या मित्रांनी ठरवलं आहे पाचशे पाचशे अं, गाडीला भाडं आणि हजार हजार रुपये खर्चायला, असे पंधराशे पंधराशे रुपये सगळ्यांनी जमिलेत.
हां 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 हां
तर माझ्याकडे थोडे पैसे कमी आहेत, म्हणून तुझ्याकडे आलो आहे मी.
हां हां मग काय करू मग मी?
तर तू पैसे दे मला.
माझ्याकडे रुपया नाही.
अगं तू तर मायस का कोण आहेस ग? तुला तर कवा बी नाही मध्ये तू पैसे.
नाही नाही, मा मी मी पैसे देतच नाही म्हण, माझ्याकडे पैसेच नाहीत.
कशामुळं जाऊ का नको मग?
हां, नको जाऊ. काय बंद पडे का? जाणं जरुरी का?
सगळे चालले तर म्हणा माझे मित्र.
मग सगळे चालले, त्यांची गरम आहे ती चालले ते.
हा
सगळ्या गरम आहेत ना ती, मग त्यांची ती चालले ते.
हा
तुझं तू गरम करून जा तू बी.
दे.
नाही देत मी आता.
हा दे म्हणा, दे.
ही काय बळजबरीचा का राम राम आहे? म्हणजे गरज पडली की बरं मग मी हुडकीत येतोस.
आम्हाला दे, जायचंय फिरायला.
नाही देत मी. चल निघायचं बघायचं, <coughs> निघायचं बघायचं.
तिथं तिथं पाणी आहे तसलं मस्त, आम्ही हाटलावर आम्ही जेवण करणार आहेत.
मी देत नाही कोणाला. हाटला जेव, नाही तर मोठ्या ह्याच्यात एखाद्या ह्याच्यात जा, नाही तर मोठी गाडी कर, ही माईन माग येऊ. मला काय करायची?
आ, दे म्हणा.
हा, गरज पडली की बरं मम्मी हुडकीत येतोस. आणि आधी नाही तुला सकाळपासून दिसली मम्मी.
थांब, हे कितीच करोडून येऊ मी आता.
नाही जा मग ते तुला तोडून काढतोय ज्याचं करडू आहे ती.
कोण किती लिहिलं किती
बघ ना जा केवढं लिखतोय ती बघ.
बघतो जाऊन मी किती किती लाव
आणि ते पाठीला तेल लावून जा, मग ते तिथं भोपळ्याने सांगतोय तुला.
काऊन
त्याचाही वाड्यात भिवून द्यायचं ना ते पुन्हा.
असलं तर असलं. बरं देऊ ग, पूर्ण करू, मला जायचंय.
ए घाबरायचा तिकडं, डोक्याला ताण देऊ नको, मारीन हे करून चाल हो तिकडं.
तुझं काय आहे का त्यातलं? कवा बी मागितलं हा बुक्की मार दे मला, जायचंय. मग मी मी रडत असतोय.
रड रस्त्याला जाऊन रड.
वा रे वा, तुझं एक मला काही धोरणच कळणार नाही. कवा वर्ष सहा महिन्याला माणूस आलंय पैसे मागत आहे फिरायला जायला, माझ्याकडे का पैसे नाही का? काय भिकारी काय निवड मी? का तुझे पैसे तुझे पैसे कमवून माहिती घ्यायला लागलोय.
मग मला मला घेऊन चल चौथड्या. हा लय बरकत आहे.
तुझ्या पैशाला बरकत आहे. आईच्या पैशाला बरकत असते.
हो हो लय बरकत आहे र.
आईच्या पायाखाली स्वर्ग असतो.
मग माझ्या पैसे माझ्या पैसे ठेवी जात जा आणि पुन्हा घेऊन जात जा.
हम्म.
का तर माझ्या पैशाला बरकत आहे म्हणून.
नाही नाही, त्या पैशाला बरकत नाही येत.
हो आधी ठेवी ठेवी जात जा ना माझ्या पैसे.
वैयक्तिक तुझ्या पैसे, तुझ्या कष्टाचे पैसे, त्याला बरकत आहे.
हम्म. हे जा बरं तू, मला कामाला जायचे, जा बरं तू, निघ बरं त्याला निघ.
अगं दे की दे, मला जायचं दे.
नाही देत मी, रुपये देत नाही. चल निघ. नाही देत मी. मी हकलं का तुला हे करतो का सकाळच्या रामपर्यंत
तसलं करू नको. काय करशील?
कानपटी दिन एक.
दे बरं.
काय
ए काय ते?
अगं दे ना त्याला पाचशे रुपये, जाऊ दे, जत्रा चाललाय. किती पाहिजे तुला सांग बरं, सांग किती पाहिजे ते मला बोल बरं. कारण तुला पैसे कुठून देऊ बरं? हा कुठून देऊ म्हणा?
अगं का रोज का रोज कामाला जातीस, पैसे कमी तीस आणि काय करते तू?
आणि मग मला लागत नाहीत का? काय
कवा कवा तो वडापाव खाल्लास, कवा पिझ्झा बर्गर खातीस, कवा पिक्चरला जातीस, कवा हटला जेवतीस.
हम्म हम्म हम्म.
तू करते काय नेमकं?
अरे एवढं जर केलं असतं ना, आयुष्य आरामी केली असती ना, तर गलीच्या कुत्रे हिंडत सांभाळत हिंडला असतात, माहिती का?
हां नाही, मग नेमकं तू करते तरी काय मग?
हा आयुष करीत नाही म्हणून ह्या धरतरीला बसले मी, समजलं का?
हा मग त्या धरतरीवरून मला पंधराशे रुपये दे.
हा मग निघायचं बघायचं. चल निघ इथून, निघ तू, चल निघ, नाही तर मस्त का छत्री घालीन आता मी. निघ चल, माझ्यापाशी रुपये नाही.
बरं दे पंधराशे दे मला, तसं नको हो. सगळे मित्र चालले ते.
मित्र जाऊन तिकडे झक मारू मित्रांनी मला. मी तुला मी खरं का मी तुला हानी का करून तुला मी सगळी पाय पाय झाले. ए बुटक्या पोराचं हो भाग हो माग हो माग हो माग.
अगं दे की पंधराशे रुपये. हा
बघ हो तिकडं. हो तिकडं. चल, काय जर पाहिजे तुम्हाला? हा.
त्याला पाचशे दे, मला पंधराशे दे.
चल निघ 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 लवकर.
देणार आहेस का नाही देणार आहेस?
नाही देणार.
बघू संध्याकाळी.
बरं बघ ये.
हे पट्टा इकायलाच काढतो मी आता, बाद झाला आता.
ये तू पट्टा इकायला ये, त्या पट्ट्यावाल्याची बघत तुझी बघत चट्टाच काढते तुमच्या दोघाचा.
बरं बरं बरं.
पट्टा इकला की तुमचा चट्टाच काढते बाजूला.